मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंचा रुद्रावतार काल मुंबईत पाहायला मिळाला. या रुद्रावताराच्या कचाट्यातून एकनाथ शिंदे तर वाचले नाहीतच, मात्र नारायण राणे यांच्या कुटुंबासह सगळ्यांवरती उद्धव ठाकरेंनी कालची केलेली टीका आणि ही व्हिडिओ क्लिप सध्या महाराष्ट्रात प्रचंड होते व्हायरल. ठाकरेंनी सगळंच काढलं. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राणे परिवार यांच्यामध्ये चाललेलं हे युद्ध उद्धव ठाकरेंनी एका वाक्यात संपवल्याचं या व्हिडिओवरून सध्या समजतंय. ठाकरेंचा हा व्हिडिओ सध्या शिवसैनिकांना महाराष्ट्राला खूप भावल्याचं सध्या दिसतंय. मित्रांनो, नेमकी काय आहे व्हिडिओ क्लिप, उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे नारायण राणेंच्या पुत्रांना, नारायण राणेंना शिंगावर घेतलं, बघूया नेमकी कशी आहे ती व्हिडिओ क्लिप, सविस्तर अपडेट. महाराष्ट्रात ठाकरेंचं भाषण गाजलं.
तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा? म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा. डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस. मग कोणावरती बोलतोयस? नाही, त्यांना कळू दे पहिलं नक्की. एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय. एक कोणतरी ठरवा. जसं आम्ही 59 वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे, भगवा एकच आहे, दैवत एकच आहे, विचार एकच आहे. आणि शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली. शेटजींची पालखी वाढण्यासाठी नाही केली, शेटजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली. हे त्या मिंद्याला पहिले जाऊन सांगा.
मित्रांनो, कालच्या उद्धव ठाकरेंच्या या जोशपूर्ण भाषणाने उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या हृदयामध्ये 100 हत्तींचं बळ आलंय, मोठी प्रेरणा आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं कालचं भाषण शिवसैनिकांसाठी नवसंजीवनी दिसल्याचं समजतंय. कारण की तो जोश, ती ठाकरेंची आक्रमक भाषा, त्या स्वरूपात ठाकरेंनी केलेलं भाषण, यामुळे मुंबईतील शिवसैनिक काल रात्रभर शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या चर्चा करत होते. मित्रांनो, आपल्याला कसं वाटलं उद्धव ठाकरेंचं कालचं भाषण, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंनी फुंकले मुंबई महानगरपालिकेचे रणशिंग. आपण शिवसैनिक असाल तर कमेंटद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे अशा कमेंट्स करा. धन्यवाद.